तर वंध्यत्व किंवा इनफर्टिलिटी याच्यामध्ये जसं आपण बघतो की दोन घटक असतात, एक पुरुष आणि एक स्त्री. दोघांच्या एकत्र संभोग केल्यानंतर गर्भधारणा होत असते. तर याच्यामध्ये पुरुष वंध्यत्वाची कारणं आणि स्त्री वंध्यत्वाची कारणं अशा दोन प्रकारची कारणं असतात. पुरुषांच्या मधली कारणं वेगवेगळी असतात, स्त्रियांच्या मधली कारणं वेगवेगळी असतात. पुरुषांच्या मध्ये प्रामुख्यानं शुक्राणू आणि वीर्य यांच्याशी संबंधित एक आठ ते दहा प्रमुख कारणं आपल्याला भेटतात की ज्याच्यामुळे वंध्यत्व येतं पुरुषाला किंवा त्या दाम्पत्याला. आणि असंच ज्यावेळेला आपण स्त्रियांचा विचार करतो तर स्त्रियांच्या मध्ये गर्भधारणा होण्यामध्ये अडचणी येणार आहे किंवा वंध्यत्वाची जी कारणं आहेत हे फार थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे. कॉम्प्लिकेटेड याच्यामुळे आहे ते कारण स्त्रियांच्या मध्ये जन जे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे किंवा स्त्री जननांग आहेत त्याचे घटक भरपूर आहेत. जसं की स्त्रीबीज ग्रंथी हा पहिला घटक आहे, त्यानंतर गर्भाशयाच्या नलिका किंवा ज्याला फॅलोपियन ट्यूब म्हणतात, त्याच्यानंतर युटेरस म्हणजे गर्भाशयाची पिशवी, त्या युटेरसचं तोंड म्हणजे सर्विक्स ज्याला म्हटलं जातं म्हणजे गर्भाशय पिशवीचं तोंड, योनी मार्ग, त्यानंतर पेल्विस म्हणजे स्त्रियांचा कटी भाग आणि हार्मोन्स वरती हे सगळं ह्याचं चक्र चालतं. तर या सगळ्यांची गुंतागुंत असते आणि या प्रत्येक घटकाला वेगवेगळे आजार आहेत. जसं की स्त्रीबीज ग्रंथी आहे तर स्त्रीबीज ग्रंथीचे वेगवेगळे आजार आहेत, ज्याच्यामध्ये स्त्रीबीज ग्रंथीचं प्रमुख काम आहे स्त्रीबीज तयार करणं, ओम तयार करणं किंवा फॉलिकल तयार करणं ज्याला आपण म्हणतो. तर याच्यामध्ये ते फॉलिकल तयारच होत नाही, फॉलिकल तयार होतं पण ते रप्चरच होत नाही, फॉलिकल तयार होतं रप्चर होतं पण ते पुढे जाऊ शकत नाही, म्हणजे गर्भाशय नलिकेचा त्याचा रस्ता बंद असतो किंवा त्या स्त्रीबीज ग्रंथीमध्ये गाठी होतात, तर त्या स्त्रीबीज ग्रंथीमध्ये एंडोमेट्रियोसिस सारखा एखादा आजार झालेला असतो. तर या सगळ्यांच्यामुळे स्त्रीबीज ग्रंथी हे कारण म्हणतं वंध्यत्वाचं. असंच गर्भाशय नलिकेचं आहे. गर्भाशय नलिकेमध्ये प्रमुख दोन ते तीन आजार असतात. गर्भाशय नलिकेमध्ये तो रस्ता जो आहे शुक्राणूला स्त्रीबीज स्त्री बीजापर्यंत पोहोचण्याचा किंवा तयार झालेल्या बाळाचा बाहेर गर्भाशयाच्या पिशवीपर्यंतचा येण्याचा रस्ता म्हणजे गर्भाशय नलिका असतं. कारण ज्या वेळेला गर्भधारणा होते ही गर्भाशय नलिकेमध्ये होत असते, तर स्त्रीबीज ग्रंथीमधून स्त्रीबीज तयार होतं आणि अंड स्त्रीबीज नळीमध्ये येतं आणि त्या दरम्यान संभोग होऊन शुक्राणू तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. तर या दोघांना मिळण्याचा जो भाग आहे तो म्हणजे गर्भाशय नलिका. आता ही गर्भाशय नलिकाच बंद असते. जसं मी मगाशी म्हणालो की वेगवेगळे इन्फेक्शन हे एक कारण असतं की आधीचं अबॉर्शन झालं असेल, आधीचं सिजे सिझेरियन सेक्शन झालं असेल, तर यामुळे हा गर्भाशय नलिकेचा रस्ता हा बंद होतो. गर्भाशय नलिका बंद असणे, दुसरं त्याच्यामध्ये पाणी होणे, त्याच्यामध्ये पस होणे, पू तयार होणे ज्याला हायड्रोसाल्पिंक्स किंवा पायोसाल्पिंक्स म्हणतात, अशा प्रकारचे इन्फेक्शन्स होणे, तिसरं तिथं गर्भाशय नलिकेचा टीबी असणे, अशी काही प्रमुख कारणं असतात ज्याच्यामध्ये गर्भाशय नलिकेच्या आजारामुळे त्या स्त्रीला वंध्यत्व येतं. असंच गर्भाशयाच्या पिशवीचं असतं. गर्भाशयाच्या पिशवीमध्ये फायब्रॉइड सारखे आजार असतील, गर्भाशयामध्ये पडदा असणं, गर्भाशयाचा शिंगासारखा आकार असणं, गर्भाशय अतिशय छोटा असणं किंवा गर्भाशयाला सूज असणं, याचप्रमाणे गर्भाशयाचं तोंड ज्याला आपण सर्विक्स म्हणतो, तर पिशवीचं तोंड सामान्य भाषेत म्हटलं जातं, तर ते पिशवीचं तोंड अतिशय छोटं असणं किंवा ते अतिशय सैल असणं, योनी मार्गातले वेगवेगळे इन्फेक्शन्स असणं ज्याच्यामध्ये वारंवार अंगावर पांढरं जाणं, पाण्यासारखं जाणं, त्याला खाज येणं, त्याला वास येणं, असे वेगवेगळे आजार असतात. तर ह्या वेगवेगळ्या अवयवांच्या मुळं त्या स्त्रीला वंध्यत्वाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे ज्यावेळेला आपण वंध्यत्वाची कारणं बघतो तर पुरुष वंध्यत्वाची कारणं आणि स्त्री वंध्यत्वाची कारणं अशा दोन विभागामध्ये या वंध्यत्वांच्या कारणाचा विचार केला जातो.